आजचा हा आपला कार्यक्रम ऐतिहासिक असा कार्यक्रम आहे, कारण 63वी राज्य नाट्य स्पर्धा पारितोषिक वितरण नाट्यगौरव या नावाने आपण हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि म्हणून मंचावर उपस्थित आमचे ज्येष्ठ अभिनेते अरुण नलावडेजी, विभीषण चौरेजी आणि उपस्थित सर्व कलाकार, दिग्दर्शक, नेपथ्यकार, तंत्रज्ञ या सगळ्याच मंडळींचं आणि या संस्थांचं सुद्धा मी या ठिकाणी मनापासून स्वागत करतो, अभिनंदन करतो आणि शुभेच्छा आपल्या सगळ्यांना देतो. मित्रांनो, आपल्याला सगळ्यांना याची कल्पना आहे की महाराष्ट्र एकमेव असं राज्य आहे की ज्यामध्ये 63वी आपण राज्य नाट्य स्पर्धा ही त्या ठिकाणी आयोजित करतो आहोत. आपल्या सगळ्यांना याची कल्पना आहे की एक मोठी परंपरा आपल्या नाट्यसृष्टीची आणि नाट्य कलाकृतीची संपूर्ण देशाला आहे आणि त्याच्यातला अग्रणी आपला महाराष्ट्र आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात ज्या कलाकारांनी आपल्या कलागुणांना या व्यासपीठावरून संपन्न केलं आहे असे काही नवोदित कलाकारसुद्धा आहेत आणि अरुण नलावडे यांच्यासारखे ज्येष्ठ कलावंतसुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. आपल्या नाट्यसंहिता बहारदार करणारे लेखक, नाट्यसंहिता निर्माते आणि नाटक निर्माते सुद्धा या ठिकाणी आहेत. मला या ठिकाणी मुद्दामून उल्लेख करायचा आहे तो म्हणजे आपण महाराष्ट्र राज्याच्या निर्मितीनंतर लगेच पुढच्या वर्षी, राज्य निर्मितीच्या अगदी पुढच्या वर्षीपासून राज्यस्तरीय नाट्यस्पर्धा घेण्याचा निर्णय करणारं महाराष्ट्र हे एकमेव राज्य आहे. आणि म्हणून हौशी, मराठी, हिंदी, संगीत असेल आणि बरोबरीने संस्कृत, बालनाट्य, दिव्यांग नाट्य, बालनाट्य आणि व्यावसायिक नाट्य स्पर्धासुद्धा विविध 25 केंद्रांवर, ज्यामध्ये 24 महाराष्ट्रातले, एक गोव्यातलं, म्हणजे मुंबई, पुणे, नागपूर, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर या सगळ्या भागांमध्ये या केंद्रांवर या स्पर्धेचं आयोजन आपण त्या ठिकाणी करतो. याचीही कल्पना आपल्या सगळ्यांना आहे की याच व्यासपीठावरून वेगवेगळ्या नाट्यनिर्मिती, नाट्यकलाकार, नाट्यसंहिता, नाट्यदिग्दर्शक आणि नाटकाचे तंत्रज्ञ यांना हे व्यासपीठ मिळाल्यामुळे त्यांच्या त्यांच्या करिअरमध्ये आणि प्रगतीमध्ये मैलाचा दगड ठरावा अशी ही आपली नाट्यस्पर्धा आहे. मला मुद्दाहून उल्लेख करायचा आहे की घाशीराम कोतवाल, विजय तेंडुलकरांनी लिहिलेलं आणि जब्बार पटेल यांनी दिग्दर्शित केलेलं हे सुद्धा अशाच व्यासपीठावरून पुढे गेलेलं आणि त्याचा इतिहास केलं असं नाटक आपल्या सगळ्यांना त्याची कल्पना आहे. जब्बार पटेल जे असतील, मोहन आगाशे असतील, अगदी आत्ताच्या काळातला सोनाली कुलकर्णी, नाना पाटेकर, मृणाल कुलकर्णी यापर्यंत अनेक कलावंत यांनासुद्धा हे व्यासपीठ महत्त्वाचं ठरलं आणि त्यातनं त्यांच्या स्वतःच्या कलाकृतींना वाव मिळण्याची संधी बहरत गेली. या पद्धतीचा आलेख या आपल्या स्पर्धेतनं आपण पाहिलेला आहे. याआधीसुद्धा आपल्या आधुनिक मराठी रंगभूमीचा इतिहास हा 182 वर्ष जुना आहे. सांगलीला विष्णुदास भावे यांनी महत्त्वपूर्ण असलेलं केलेलं सीता स्वयंवर हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की तिथून 182 वर्षापासून ही सुरुवात ही आपल्या या प्रगल्भ, समृद्ध, संपन्न अशा नाट्यनिर्मिती या आपल्या असलेल्या संस्था असतील, कलाकार असतील यांचंही व्यासपीठ मिळत गेलेलं आहे. 19व्या दशकात किर्लोस्करजी असतील, गडकरीजी, कृष्णा प्रभाकर खाडीलकरजी या सगळ्यांनी ती समृद्ध केली आणि पुढे आपली प्रथा, परंपरा आणि मराठी माणसाचं मन पुढे नेण्यासाठी 1950-60च्या दशकामध्ये महेश एलकुंचवारजी असतील, विजय तेंडुलकरजी असतील, अगदी प्रदीप दळवीजी असतील, यांनी या सगळ्यातला पुढचा टप्पा आपल्या सगळ्यांसमोर आपल्या नाविन्यपूर्णतेचा, कलात्मकतेचा दाखवला. अगदी 21व्या शतकात सुद्धा विराजस कुलकर्णी, स्वप्नील जाधव या सगळ्या मंडळींनी, मी काहीच नावं घेतो त्यामुळे काही सुटली तर ती मुद्दामून सोडलेली नाहीत, वेळेची मर्यादा बघता मी यातला उल्लेख करतोय. या सगळ्या मंडळींनी सुद्धा आपल्याला संपन्न केलं आणि या एका मोठ्या पार्श्वभूमीच्या आपल्या आधुनिक मराठी नाट्यरंगभूमीची परंपरा ही आपण सगळेच देशासमोर आणि जगासमोर मांडतो आहोत. यावेळेला अजून एक उल्लेखनीय गोष्ट आपण केली ती म्हणजे या सगळ्यांमध्ये पारितोषिकाच्या रकमा असतील, दैनिक भत्ता असेल आणि नाट्यनिर्मितीचा असलेला खर्च जो आहे या सगळ्यामध्ये आपण दुप्पट वाढ केली आणि त्या सगळ्यातल्या पारितोषिकांमध्ये सुद्धा आपण प्रयत्न करतो आहोत की जास्तीत जास्त प्रोत्साहन यातनं आपल्या सगळ्या मंडळींना मिळावं. इथे नवोदित कलाकार आहेत, बालकलाकार आहेत, दिव्यांग कलाकार आहेत, ही सगळी मंडळी आपापल्या पद्धतीने या कलागुणांना जोपासणारी, फुलवणारी मंडळी आपण आहात. मला आपल्या सगळ्यांना एवढंच सांगायचं आहे की भारत जगात महासत्ता होऊ पाहतोय. विकसित भारत हे स्वप्न माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी 140 कोटी भारतवासियांना एकत्र घेऊन पुढे नेण्याचं आपण सगळ्यांनी ठरवलं आहे. याची कल्पना आपल्या सगळ्यांना आहे की जगात तीन पद्धतीच्या वर्गीकरणातली राष्ट्र असतात. एक अविकसित, अंडर डेव्हलप्ड ज्याला आपण म्हणू, दुसरी विकसनशील, डेव्हलपिंग म्हणू, आणि तिसरी राष्ट्र असतात जी विकसित म्हणजे डेव्हलप्ड म्हणू. त्या विकसित राष्ट्र आपलं व्हावं या दिशेने 2047 पर्यंतचा आपण हेतू स्पष्ट केलेला आहे. 1947ला भारत स्वतंत्र झाला, 2047ला 100 वर्ष पूर्ण करेल, तोपर्यंत विकसित भारताचं स्वप्न पूर्ण करताना पायाभूत आणि भौतिक विकास महत्त्वाचा आहेच, तंत्रज्ञान याचाही विकास आणि त्यातनं होणाऱ्या जलद गतीच्या विकासाची स्वप्ने आपण पाहतो आहोत, पण बरोबरीने आपली विरासत, आपला इतिहास, आपली कला संस्कृती ही सुद्धा विकसित भारतातलं एक स्वप्न आहे, जे जगासमोर आपल्याला मांडताना त्या पद्धतीची पार्श्वभूमी निर्माण करणं हे आपलं ध्येय ठेवून आम्ही काम करतो आहोत. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांच्या नेतृत्वात जी एक समिती आम्ही बनवली, ज्यामध्ये 2047पर्यंत विकसित महाराष्ट्र हे जे स्वप्न आपण पाहतो आहोत, त्यामध्ये ठरवलेल्या टप्प्याटप्प्यांमध्ये आपली आधुनिक मराठी रंगभूमी, नाट्यरंगभूमी, लोककलावंत, लोककलाकार, वाद्य संस्कृती, शास्त्रीय, उपशास्त्रीय गीत, भावगीत, बालनाट्य, दिव्यांगनाट्य या सगळ्यांमध्ये टप्प्याटप्प्याने आपण पुढे जायचं आहे आणि त्याची व्याप्तीसुद्धा वाढवायची आहे. याची भूमिका आणि त्याचे टप्पे आपण या विकसित महाराष्ट्र या आपल्या धोरणामध्ये ठरवलेले आहेत. या सगळ्यांची किमया आणि याचा हेतू साध्य हा केवळ सरकार एकटं करेल का, तर सरकार यातलं काम करेलच, पण यातली सहभागिता, आशीर्वाद आणि बळ आपल्यासारख्या सर्व मंडळींची त्या ठिकाणी लागणार आहे. आज ज्यांना पारितोषिक मिळाले आहेत त्यांचीसुद्धा दुर्दैवाने मला त्यांची बरीच नाटकांची माहिती किंवा नाटक बघायला मला मिळालं नाही, पण जी माहिती मी घेतली त्यामध्ये सामाजिक आशय, सामाजिक विषय, त्या ठिकाणी पर्यावरणाचे विषय, सामाजिक समतोलतेचे विषय, अगदी वंदे मातरम या गीताला 150 वर्ष पूर्ण होत आहेत, त्या वंदे मातरम राष्ट्रभक्तीला प्रेरित करणाऱ्या गीताच्या माध्यमातून असलेल्या भूमिकांची नाटकं, या सगळ्या गोष्टी आपण त्या ठिकाणी दाखवतोय. इतकी संपन्न आपली ही व्यासपीठ आणि ही भूमी आहे. या सगळ्यामध्ये आपली सहभागिता द्या. विकसित महाराष्ट्राचं स्वप्न पूर्ण करण्यामध्ये आपली नाट्यकला, नाट्यसंस्कृतीतलं योगदान आणि त्यातल्या टप्पे ठरवण्यामध्ये तुमची उपयोगिता ही राज्य सरकारला हवी आहे. आणि एकत्रित मिळून आपण सगळेच जण 63 वर्ष सुरू केलेली परंपरा ही कायमस्वरूपी राहीलच, पण ह्यात अजूनच्या करायच्या गोष्टी ज्या आहेत त्या करण्यासाठी महाराष्ट्राचं सरकार आणि सांस्कृतिक कार्य मंत्रालय हे 100% तुमच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी काम करेल याबद्दलची शाश्वती देतो. आपल्या सगळ्यांना ज्यांना पारितोषिक मिळालं आहे त्यांचं अभिनंदन करतो, ज्यांचं हुकलं असेल त्यांचं कौतुक करतो आणि यापुढे सुद्धा यातली व्याप्ती वाढवण्याचं पूर्ण आश्वासन देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.